संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ईव्हीएम मशीनच्या विरोधात स्वाक्षऱ्या मोहीम राबवली जाते, कारण भाजप सत्तेवर आला काहीतरी काळाबाजार करून असा आरोप विरोधकांचा आहे. यावर राज्यसभा विधानसभेमध्ये देखील आवाज उठवला गेला नाही. ज्येष्ठ नागरिकांनी स्वाक्षऱ्यांमुळे राबवली, काही आंदोलन केले, मग या आंदोलनाची भारत सरकार का दखल घेत नाही? तसेच पंतप्रधान, राष्ट्रपती देखील यावर दखल घेण्यास अडचण काय? बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्यास तर भाजप पडेल का, राष्ट्रवादी पडेल का, शिवसेना पडेल का, असा काही डाग दिसतोय का? पण तो मात्र सर्व खोटा आहे, कारण महाराष्ट्रामध्ये यावेळी जे सरकार स्थापन होतंय ते फक्त लाडकी बहीण योजनेमुळे स्थापन होतंय, कारण 90% महिलांनी या लाडक्या बहिणीच्या योजनेला पसंती दिली, म्हणून आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे होत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये टाकले आणि नंतर 2100 रुपयांचं आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनाला बळी पडून महिलांनी 90% मतदान केल्याचं दिसतंय. राष्ट्रपती, निवडणूक आयोग, पंतप्रधान नरेंद्र मोदी घेत असाल तर साधी सरळ निवडणूक का होऊ शकत नाही, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. त्यानिमित्तानं आज जळगाव जिल्ह्यामध्ये स्वाक्षरीमुळे मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. यावर देखील महिला कमी, पुरुष जास्त दिसत आहे. काही पत्रकारांनी हा प्रश्न निर्माण झाला की कुठेतरी महिलांनाच पसंती दिली आहे म्हणून आज हे सरकार स्थापन होत आहे. मंत्रिमंडळात देखील भाजपनं 3 महिलांना मंत्रिपद दिलंय. यावरून असं कळतंय की भाजपनं लाडक्या बहिणींचा सन्मान मंत्रिमंडळात देखील केल्याचं बोललं जात आहे. यावर काँग्रेस, उद्धव ठाकरे, शरद पवार गट व अपक्ष यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आवाज उठवलाय. म्हणून त्याचा विचार करून जर पुढच्या निवडणुका साध्या सरळ होतील तर महाराष्ट्रासाठी एक नवा आदर्श निर्माण होईल असं देखील बोललं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.